आपण पाहत आहात Sach ka sath SS news.
एकजुटीनं मान्य जिल्हाधिकारी यांच्याकडे थकीत बिलं असलेले सगळे देण्यात यावे या हेतूने सगळे निवेदन दिलेलं आहे. लातूर जिल्ह्याच्या सगळ्या गुत्तेदारांनी मिळून एक निर्णय केलेला आहे की शासनाने आजपासून 9 तारखेपर्यंत आमचं काही विचार नाही केलं तर 9 तारखेपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही सगळे आमचे एक प्रतिनिधी आमरण उपोषण आणि त्यांना पाठिंबा म्हणून सगळे ठेकेदारांनी साखळी उपोषण करण्याचा असं निर्णय झालेला आहे. उपोषण करून सुद्धा जर 15 ऑगस्ट पर्यंत आमचा काही निर्णय नाही झाला तर सगळे ठेकेदारांनी काम बंद आंदोलन करण्याचा आमचं तसंही मानस झालेला आहे. म्हणून शासनाला आमची कळकळीची विनंती आहे की ठेकेदार हा महाराष्ट्राच्या विकासाचा एक स्तंभ आहे, मोठा महाराष्ट्राच्या विकासात भर घालणारा एक ठेकेदार आहे. त्यांचे गेल्या 2-3 वर्षापासून जे थकीत बिलं राहिलेले आहेत, प्रत्येक विभागात बिलं थकीत राहिलेले आहेत. म्हणून शासनाला विनंती करण्यासाठी आणि हे निवेदन सर्व ठेकेदारातर्फे, सर्व डिपार्टमेंटच्या काम करणाऱ्या ठेकेदारातर्फे आम्ही दिलेले आहोत.